नमस्कार निसर्ग प्रेमिनो, तुम्ही पाहत आहात निसर्ग राजा या चॅनलवरील खिरेश्वर मार्गे harishchandragad ट्रेकला जातानाचा रस्ता. आधीच्या 3 भागांत तुम्ही प्रत्येकी 8 मिनिटांचे 3 व्हिडिओ पाहिले आहेत आणि आता हा चौथा व्हिडिओ आहे. वेळ साधारण 11ची आहे. जसजसे वर चढत जातो, तसतसा रस्ता अधिक चढणीचा होत जातो आणि वाढणारे ऊन हळूहळू त्रास द्यायला लागते. पण जंगलातील उंच उंच झाडे उन्हापासून वाचवून थंड सावली देतात. आसपासचा रस्ता डोंगराच्या मधून, घनदाट झाडांमधून आणि मोठमोठ्या दगडांवरून जातो. 3 मिनिटे चालत गेल्यावर लगेचच डाव्या बाजूला सुंदर अशी हरिश्चंद्रगडाची एक बाजू दिसते. नजरेच्या टप्प्यातच कितीतरी धबधब्यांचे मार्ग दिसतात. खाली सुंदर घनदाट जंगल, द-या आणि मागे वळून पाहिल्यास पिंपळगाव जलसागर स्पष्ट दिसतो. प्रकृतीच्या या सौंदर्यात हरवून जाण्याची हीच खरी पर्वणी आहे. डाव्या बाजूला असलेल्या छोट्या त्रिकोणावर क्लिक करून मुख्य व्हिडिओसुद्धा आवर्जून बघा.